वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वदन कवल नाम घेता श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता तुकाचे. जीवित्वाची करी अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणो हे जा निज यज्ञ कर्म. अहं वैश्वानरो भूता प्राणिना देहाश्रितं प्राणाप्राण समायुक्तं पंचामन्यं चतुर्विधम्. हरि ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते नारायणाय. आज श्री क्षेत्र शेवता नगरीमध्ये संतोष साहेबराव पवार यांच्या आग्रहास्तव जेवणासाठी जमलेले सर्व भाविक भक्तांबरोबर हा दुर्मिळ योग या ठिकाणी आलेला आहे. तर यांच्या परिवारास प्रबुद्ध नारायणाच्या आशीर्वादानं खूप खूप प्यार भरा आशीर्वाद. या जेवायला. नमो नारायण. बसा. दाखव इकडे.
बस.